आपला मोबाईल बंद झाला तरी आपण लगेच बेचैन होतो. संगणक बंद झाला तर आपली कामं खोळंबतात. मात्र आज संपूर्ण जगातली कामच ठप्प झाली होती. त्याचं कारण म्हणजे Microsoftचा सर्व्हर डाऊन झाला होता. या सगळ्या संदर्भातला एक रिपोर्ट बघूया. सर्व्हर डाऊन, जग ठप्प, विमान उड्डाणं रद्द, जगभरात हाहाकार. बँक, शेअर बाजार, टीव्ही चॅनलवरही परिणाम. Microsoftचा सर्व्हर डाऊन झाला आणि जगभरात उडाला हाहाकार. जगभरात अनेक सेवा ठप्प पडल्या, विमान वाहतूक थांबली. जगभरात 1000 पेक्षा जास्त विमानांचं उड्डाण रद्द करण्यात आलं. दिल्ली आणि mumbai विमानतळावरही प्रवासी हैराण झाले. दिल्ली ते mumbai विमानतळापर्यंत चेक इन व्यवस्थेमध्ये अडचणी सुरू झाल्या. सर्व्हर काम करत नव्हते, यामुळे विमान उड्डाण करू शकत नव्हती.
हमने सभी जो एयरलाइंस कंपनियां हैं उनको अवगत कर दिया कि आप सभी यात्रियों को इसकी सूचनाएं दें, इससे अवगत करें और हम सभी लोग DGCA हो, हमारा मिनिस्ट्री ऑफ सिविल एविएशन हो, हम इस पे काम कर रहे हैं, मॉनिटरिंग कर रहे हैं।
कोणत्या विमान कंपन्यांना समस्या आल्या त्यावर एक नजर टाकूया. American Airlines, Delta Airlines, Turkey Airlines, United Airlines, IndiGo, SpiceJet. कोणत्या विमानतळावर तांत्रिक समस्या आल्या एक नजर टाकूया. mumbai, दिल्ली, बर्लिन आणि सिडनी.
Microsoftने आता दावा केलेला आहे की आता हा जो टेक्निकल इश्यू होता, जी काही समस्या होती ती सोडवण्यात आलेली आहे. पण यामुळे अनेक तास संपूर्ण जगभरातल्या लोकांना जे क्लाउडच्या आधारे Microsoftच्या सेवा वापरतात त्यांना मोठ्या समस्यांचा सामना करावा लागला आहे.
Microsoftच्या तांत्रिक समस्येमुळे विमानांचं बुकिंग, चेक इन आणि फ्लाईट अपडेट सेवा प्रभावित झाल्या. विमानतळावर सेवा मिळत नसल्यानं नागरिकांना अडचणींचा सामना करावा लागला. Microsoftच्या तांत्रिक अडचणीनंतर प्रवाशांना हाताने लिहून बोर्डिंग पास दिले जात होते. विंडोज वापरणाऱ्यांच्या संगणक आणि लॅपटॉपवर निळ्या स्क्रीनमध्ये एरर मेसेज आल्यावर तो रिस्टार्ट होत होता. एवढंच नाही तर ब्रिटिश वृत्तवाहिनी स्काय न्यूजचं प्रक्षेपणही बंद झालं. तांत्रिक बिघाडामुळे लंडनमध्ये गाड्या थांबवण्यात आल्या होत्या. परदेशात अनेक दुकानांमध्ये सेवा बंद केल्याचे फलक लावण्यात आले होते.
क्राउडस्ट्राईक ही एक मोठी सायबर सिक्युरिटी कंपनी आहे आणि त्याचा एक फॅल्कन सेन्सर आहे. फॅल्कन सेन्सर म्हणजे एक एजंट असतो जो क्लाउड कम्प्युटिंग जे जे वापरतात, Microsoft सुद्धा ह्यांची सर्व्हिस वापरते आणि त्याच्यामध्ये एरर झालाय, त्याला तो सगळ्याकडे कॉन्फिगर होऊ न शकल्यामुळे जितक्या कंपन्या हे क्राउड स्ट्राईक ह्या मोठ्या सायबर सिक्युरिटी कंपनीचा फॅल्कन सेन्सर वापरतायत त्याच्यामुळे हा त्रास झालेला आहे.
फक्त एअरलाइन्सच नाहीत तर अनेक टेक कंपन्यांमध्येही काम ठप्प झालं. Microsoftच्या विंडोज ऑपरेटिंग सिस्टीमवर अवलंबून असलेल्या सर्वच क्षेत्रांवर याचा परिणाम झाला. कोणत्या देशांतील सेवांवर परिणाम झाला एक नजर टाकूया.
Bharat, America, Britain, Singapore, France, Australia, New Zealand. कोणत्या सेवांवर परिणाम झाला तेही बघूया. टीव्ही चॅनल, बँकिंग, विमानतळ, शेअर बाजार आणि रेल्वे. विशेष म्हणजे Microsoft सर्व्हर डाऊन झाल्यामुळे भारतासह लंडनमधल्या शेअर बाजारातील व्यवहारही कोलमडले. सोशल मीडियाचे ॲप बंद पडले. त्यांची सेवा ठप्प होण्याचा अनुभव अनेकांनी घेतलाय. मात्र आजच्या Microsoftच्या समस्येमुळे जगातले उद्योगधंदे, विमानसेवा, बँका, रेल्वे अशा अनेकांच्या कामकाजावर थेट परिणाम झाला. 2024 मधलं सर्वात मोठं IT संकटच अनेकांनी अनुभवलं. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 taas.
Zee 24 taas.